राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, नमो शेतकरी, आजचा हवामान अंदाज, pik vima, त्यासोबतच पीएम किसान, ladki bahin योजना अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तीन योजनेचे एकूण नऊ हजार पाचशे रुपये जमा होतील. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, पीक विम्याचे एकशे चोपन्न कोटी रुपये आले. प्रधानमंत्री pik vima योजना शेतकऱ्यांना अग्रिम मिळवण्याचा अडथळा आता दूर झाला. राज्यातील काही जिल्ह्यात शासकीय जमिनीवर महसूल अभिलेख उपलब्ध नसलेल्या क्षेत्रांवर pik vima भरल्याचे समोर आले होते. मात्र हिंगोली जिल्ह्यातील अठराशे चौदा शेतकऱ्यांनी बोगस pik vima भरल्याचे समोर आले. आता त्या शेतकऱ्यांना pik vima मिळणार नाही. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. शेतकरी मित्रांनो, pik vima प्रत्येक जिल्ह्यातील अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर दिली जाईल. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना सुरूच राहतील आणि कोणतीही जनहितांची योजना बंद केली जाणार नाही, असा स्पष्ट दिलासा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. शेतकरी कर्जमाफीचा विषय महायुतीच्या जाहीरनाम्यात असल्याने त्यांची अंमलबजावणी निश्चितच केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. नाफेडकडून एक एप्रिलपासून म्हणजेच की आजपासून सुरू होणार हरभऱ्यांची नोंदणी. तेवीस लाख टन साखरेचा कोटा, सोने चांदी खरेदीसाठी गर्दी, साखरेचा कोटा जाहीर करण्यात आला. चार हजार एकशे पन्नास ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल साखरेचे दर असणार आहेत. श्रीमंताच्या सोन्याला झळाळी, पण शेतकऱ्यांच्या सोन्याचे दर पडलेलेच. सोने प्रति तोळा त्र्याण्णव हजारांवर. नांदेडच्या बाजार समितीत हळदीला सरासरी चौदा हजार रुपयांचा भाव आला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन टक्के रक्कम जमा करण्यात आली. पीक कर्जांचे वेळेत नूतनीकरण करणाऱ्या शेतकऱ्यांना स्टेट बँक तीन टक्के व्याजाची रक्कम परत करण्यास सुरुवात देखील केली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी म्हणजेच की कर्जमाफीमुळे थांबलेल्या तेवीस लाख शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद. सरकारच्या भूमिकेनंतर बँकांकडून नोटिसा आणि अधिकारी शेतकऱ्यांच्या दारात. शेतकऱ्यांना दिलासा, गाय दूध खरेदी दरामध्ये दोन रुपयांनी वाढ, एक एप्रिल पासून नवे दर लागू करण्यात आले. टोमॅटोची लाली उतरली, पन्नास रुपयांना तीन किलो टमाटे. पाण्याच्या पातळीमध्ये घट, उत्पादनावर परिणाम. अन्य भाज्यांचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. शासकीय धान खरेदीत केला एक कोटी त्रेचाळीस लाखांचा अपहार. गोरेगाव केंद्र सहकारी खरेदी विक्री क्षेत्रात विविध प्रकार खरेदी केलेल्या धानापेक्षा उचल दिली कमी. अपडेट आहे गोंदिया जिल्ह्यातील.
खरीपातील विविध पिकांसाठी अठ्याहत्तर कोटींचे शासन अनुदान. ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टी पुरामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली व त्याचा निधी या ठिकाणी बघू शकतात. त्यासोबतच सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाईसाठी मंजूर निधी देखील बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे अमरावती जिल्ह्यातील. ऐन सणासुदीमध्ये मोगरा आठशे रुपये किलो, शेतकऱ्यांना सुगीचे दिवस. लग्न सराई, गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त विविध फुलांना मागणी, दरवाढीची अधिक शक्यता. रविवारी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये बोलताना मनसे राज ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेवरून महायुती सरकारवर निशाणा साधला. ladki bahin योजना बंद होणार असल्याचे राज ठाकरे म्हणाले. दुसरीकडे भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी सध्या महिलांना एकवीसशे रुपये देणे योग्य नसल्याचे म्हटले आहे. राशन कार्डांच्या आधार लिंकसाठी काल शेवटचा दिवस होता. लाभार्थ्यांच्या सोयीसाठी मेरा ई केवायसी ॲपवर नोंदणी घरी बसल्या करण्याची सोय आहे. एकतीस मार्च ही आधार लिंकसाठी शेवटची तारीख होती. आता तारीख वाढल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट दिली जाईल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट म्हणजेच की किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाखांवर. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नवा नियम लागू होणार. सर्वात मोठी घोषणा म्हणजेच की किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवणे. आता शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांऐवजी पाच लाखांपर्यंत कर्ज दिले जाईल. केंद्र सरकारनं कृषी मंत्रालयाचं बजेट दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी करून एक पॉईंट सदोतीस लाख कोटी केलं आहे. त्याचवेळी मत्स्यपालन, पशुपालन आणि डेअरीच्या निधीमध्ये सदोतीस टक्क्यांनी वाढवून ते आता सात हजार पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये करण्यात आलं. आता त्यासोबतच खाद्य प्रक्रियेसाठी देखील चार हजार तीनशे चौसष्ट कोटी रुपये बजेट करण्यात आलं आहे. कांदा पुन्हा रडवणार, बदलत्या हवामानामुळे उत्पादनात होत आहे घट. कांदा काढण्याच्या कामाला वेग, उन्हाच्या झळा अंगावर झेलत शेतात काम सुरू. कांदा पिकावर झालेल्या रोगांच्या प्रादुर्भावामुळे कांदा पिकांचे क्षेत्र तीस ते पस्तीस टक्क्यांनी घटले आहे. एक एकर लागवड ते काढणीपर्यंतचा खर्च या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद, शेतमालाच्या भावात घसरण. मार्च एंडचे कारण शेतकऱ्यांमध्ये संताप. प्रति क्विंटल सरासरी तीनशे रुपयांचा तोटा होत आहे. सोयाबीनचा आजचा दर तीन हजार आठशे रुपये आहे. हमीपेक्षा चारशे रुपये जास्त. बाजार समिती गुढीपाडवा सणासुदीनिमित्त आवक वाढली. हरभऱ्याला किमान दर पाच हजार सहाशे रुपये. राज्यात आठ जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा इशारा देण्यात आला. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्कीच बघा. यामध्ये जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, सातारा, त्यासोबतच गोंदिया, अकोला, बुलढाणा, अमरावतीसह अनेक जिल्ह्यांमध्ये बुधवार ते शनिवार दरम्यान पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात देखील पुढील पाच दिवस विजासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली.
वाटाणा तेजीत, शेवगा टमाटे स्वस्त, हापूसची वाढली उलाढाल, कोथिंबीर आणि मेथी दहाला पेंडी, कांदा वीस तर बटाटा तीस रुपये किलो, पन्नास रुपयांपर्यंत वाटाणा असणारा ऐंशी रुपये किलोने विकला जात आहे. बाजारामध्ये लिंबांचे दर पोहोचले एकशे वीस रुपयांवर. मागणी वाढली परंतु आवक घटल्याचा परिणाम. वीस रुपयांमध्ये बाजारात मिळत आहे केवळ तीन लिंबू. पीक विम्याचे अडीचशे कोटी रुपये पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. सात लाखांवर शेतकऱ्यांनी पिके केली होती संरक्षित. आता शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जवळपास दोनशे पन्नास कोटी रुपये पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित आहे. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. कामगाराची ऑनलाईन नोंदणी, क्लेम भरण्याचे काम जोरात सुरू आहे. पडताळणीला लागत आहे तीन महिन्यांचा कालावधी. कन्नड कुरुबामध्ये कांदा बियास मिळाला एक्केचाळीस हजार रुपयांचा भाव. गुढीपाडव्यांच्या मुहूर्तावर खरेदीला सुरुवात. गतवर्षीपेक्षा भाव कमी असल्याने शेतकरी नाराज. गतवर्षी पासष्ट हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला होता. पूर्ण मुहूर्तावर सोने पोहोचले एक्क्याण्णव हजारांवर. मौल्यवान वस्तूंचा भाव, सराफा बाजारामध्ये गर्दी. वसमत येथे दर्जेदार हळदीस मिळाला पंधरा हजार सहाशे पन्नास रुपयांचा भाव. दहा हजार कट्ट्यांची आवक. टोमॅटोची लाली उतरली दहा रुपये दीड किलो. आवक वाढली. दोन महिन्यांपासून दर वाढेनात. पाचशे रुपये प्रति क्विंटल दर भंडारा येथील बाजारपेठेत आहे. राशन धारकांनो ई केवायसी करा, अन्यथा धान्य पुरवठा बंद होईल. अंतिम मुदत काल देण्यात आली होती, म्हणजेच की एकतीस मार्च. चोवीस टक्के लाभार्थींची ई केवायसी पूर्ण होणे अद्यापही बाकी आहे. तारीख वाढली तर अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच दिली जाईल. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबद्दल ही महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विधानामुळे शेतकरी कर्जमाफीचा विषय पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला आहे. त्यांच्या वक्तव्यावरून शेतकरी संघटना आक्रमक झाल्या असून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की कर्जमाफीचे आश्वासन खोटे होते का? राजू शेट्टी यांनी राज्य सरकारला जाब विचारत म्हटले की आज एकतीस मार्च आहे आणि त्याआधी कर्ज फेडण्याची सक्ती केली जात आहे. बँकांकडून शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्यात येत आहेत. हा सगळा नियोजनबद्ध कट आहे का? महायुती सरकारने निवडणुकीच्या जाहीरनाम्यात तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र ते आता पाळले जाणार आहे का? शेतकऱ्यांना वीस टक्के जादा अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती, पण प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे? हरभरा आणि सोयाबीन खरेदी होत नाही. कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची देखील हाल होत आहेत. मग सरकारनं अशक्य आश्वासन का दिले, असे सवाल राजू शेट्टी यांनी सरकारला केले आहे.
शेतकरी मित्रांनो, पीक विम्याबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट, pik vima योजना गुंडाळली जाणार. शेतकऱ्यांसाठी धक्कादायक बातमी. शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक रुपयात pik vima योजना आता येत्या खरीपांपासून गुंडाळली जाणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत नक्कीच बघा. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत नुकताच हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. येत्या खरीपापासून अंमलबजावणी करण्याचे निर्देश सव्वीस मार्च रोजी पत्राद्वारे कृषी विभागाने आयुक्तांना दिलेले आहेत. प्रधानमंत्री pik vima योजनेत शेतकऱ्यांना भरावा लागणारा त्याचा वाटा राज्य शासनानेच भरण्याचा निर्णय दोन वर्षांपूर्वी घेतला होता. मात्र योजनेचे खरीपातील लाभार्थी दुपटीने तर रब्बीत नऊ ते दहा पट लाभार्थी वाढल्याने आणि गैरव्यवहारही वाढीस असल्याचा दावा करीत पूर्वीप्रमाणेच शेतकऱ्यांना त्यांचा वाटा भरून योजनेत सहभागी करून घ्यावेत असा निर्णय घेण्यात आला. मागील आठ वर्षात कंपन्यांना त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी रुपये हप्त्यांपोटी दिले आहेत. तुलनेने कंपन्यांनी बत्तीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये भरपाई दिली आहे. त्यांना दहा हजार पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये निव्वळ नफा झाला. आता शेतकरी मित्रांनो, pik vima योजना बंद करण्याचे काही महत्त्वाचे कारणे म्हणजेच की विमा कंपनीच्या कार्यपद्धतीबाबत शेतकऱ्यांना प्रचंड तक्रारी होत्या. त्यानंतर हप्त्यांच्या तुलनेत मिळणारी नुकसान भरपाई पाहता कंपन्यांना याचा जास्त फायदा झाला. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की एक रुपयात विमा संरक्षण दिल्याने शासकीय देवस्थानांच्या जमिनीवरील विमा भरपाई गैरव्यवहार केले जात होते आणि ऊस भाजीपाल्यांसह संरक्षण नसल्याने पिकाऐवजी सोयाबीन कांदा पिके दर्शवून गैरव्यवहार केला जात होता.
पासून अंमलबजावणी करण्याचे निर्देश सुद्धा या दरम्यान आपण पाहतोय. सव्वीस मार्चच्या पत्राद्वारे कृषी विभागानं आयुक्तांना दिल्याची माहिती सध्या तरी. देशातली सर्वात मोठी माहिती आहे. तर ही योजना आता बंद होणार आहे. एक रुपयात pik vima बंद होणार असल्याचं कळतंय.
शेतकरी मित्रांनो, शासनाने एक रुपयात pik vima योजना बंद करू नये.
मोठी बातमी म्हणावी लागते शेतकऱ्यांसाठी ही मोठी, मोठी बातमी.
काही त्रुटी दोष असतील तर ते दूर करावेत. ऐन पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांना मिळणारा आर्थिक दिलासा बंद होईल. pik vima नुकसान भरपाई निश्चित करण्याच्या पद्धतीत देखील बदल करावेत. शेतकरी मित्रांनो, अपडेट खूप महत्त्वाची आहे. इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा.